नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सांगणार आहे. सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल. या योजनेतून राज्यातील लाखो महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळणार आहे. पण सगळ्यांनाच पैसे मिळतील असं नाहीत. काही बहिणींना या योजनेतून पैसे मिळणारच नाहीत. हो, अगदी बरोबर ऐकलत. जर काही अटी पाळल्या नाहीत किंवा काही गोष्टी तुमच्या कुटुंबात लागू होत असतील तर या योजनेचा लाभ थेट बंद होऊ शकतो. म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला अगदी सोप्या आणि स्पष्ट भाषेत सांगणार आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या बहिणींना मिळणार नाहीत आणि त्यामागचं खरं कारण काय आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओला. पहिली अट आहे, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच सर्वात आधी हे लक्षात ठेवायचं, ही योजना फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासी महिलांसाठीच आहे. जर तुम्ही महाराष्ट्राबाहेर राहता किंवा तुमचं नाव इतर राज्यांच्या रेशन कार्डवर आहे तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसऱ्या अटीमध्ये असं सांगितलेलं आहे की ही योजना विवाहित आणि अविवाहित महिलांसाठी आहे. पण लक्षात ठेवा, एका कुटुंबातील फक्त एकच अविवाहित महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. म्हणजे जर घरामध्ये दोन अविवाहित बहिणी असतील तर फक्त एकीलाच या योजनेचा लाभ घेता येईल. तिसऱ्या अटीमध्ये वयाची मर्यादा आहे. तुमचं वय किमान 21 वर्ष पूर्ण झालेलं असावं आणि कमाल वय 65 पर्यंत असावं. 21 वर्षाखालील किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. चौथ्या अटीमध्ये सांगितलं आहे, लाभार्थ्याचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खाते असावे. म्हणजेच सरकार थेट तुमच्या खात्यात पैसे पाठवणार आहे. त्यामुळे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांचं खातं लिंक नाही त्यांना पैसे ट्रान्सफर होणार नाहीत. पाचव्या अटीमध्ये वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आहे. ही योजना गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांसाठी आहे. म्हणूनच ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
सहावी अट आहे, कुटुंबात आयकरदाता असेल तर लाभ मिळणार नाही. म्हणजेच जर तुमच्या कुटुंबातील कोणी आयकर भरत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार नाही, कारण सरकारने ही योजना खास आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीच ठेवलेली आहे. सातव्या अटीमध्ये सांगितलेलं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, त्यांना त्यांच्या कुटुंबातील महिलेला हा लाभ मिळणार नाही. पण जर तो कर्मचारी कंत्राटी, बाह्य यंत्रणेद्वारे कार्य करत किंवा स्वयंसेवी कामगार असेल आणि त्याचं उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत असेल तर तो पात्र ठरेल. आठव्या अटीमध्ये सांगितलेलं आहे, जर एखादी महिला आधीच सरकारच्या इतर योजनेतून दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेचा वेगळा लाभ मिळणार नाही, म्हणजेच डबल फायदा मिळणार नाही. नवव्या अटीमध्ये सांगितलं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत. म्हणजेच जर तुमच्या कुटुंबातील कोणी विद्यमान किंवा आमदार, खासदार असेल तर त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. दहाव्या अटीमध्ये सांगितलेलं आहे, जर तुमच्या कुटुंबातील कोणी राज्य सरकार किंवा भारत सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असेल तर त्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही आणि त्या पात्र ठरणार नाहीत. 11वी अट आहे, जर तुमच्या कुटुंबातील कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असेल, फक्त ट्रॅक्टर सोडून, तर त्या कुटुंबातील महिला पात्र ठरणार नाहीत. सगळ्यांनाच मिळेल असं नाही. काही नियम, काही अटी अशा आहेत ज्या नीट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण छोट्या चुकीमुळे किंवा अटी पाळल्या नाहीत तर सरकार तुमचा अर्ज नाकारू शकतं आणि तुमचे पैसे थेट बंद होऊ शकतात. जर तुम्ही पात्र असाल, तुमचं उत्पन्न 1.5 लाखाच्या आत असेल तर तुम्ही लवकरात लवकर eKYC process करून घ्या आणि ही संधी तुम्हाला नक्कीच घ्यायला हवी. ही योजना तुमच्या आयुष्यात थोडी आर्थिक स्थैर्य आणू शकेल, म्हणूनच माहिती पूर्ण समजून अर्ज भरून घेणे खूप महत्त्वाचं आहे.
आणि हो, ही माहिती तुमच्या ओळखीमधल्या बहिणींना, मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना ही माहिती नक्कीच शेअर करा. कदाचित तुमच्यामुळे कोणाचं काम होऊ शकतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझे येणारे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.